नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला तर सुरुवात झाली आहे आणि संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या विरोधात भाजपकडून सहकार मंत्री सुभाष देशमुख यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात असताना देशमुखांनी पवार यांच्यावर जोरदार आरोप करत दोन हजार नऊ सालचा विजय हा केवळ सत्तेचा गैरवापर आणि बोगस मतदानामुळे झाल्याचा दावा सहकार मंत्री सुभाष देशमुखांनी केलाय. दोन हजार एकोणीसला परिस्थिती बदलली आहे, असं कोणतंही गैरकृत्य करू दिलं जाणार नाही असा इशारा देखील देशमुख यांनी आज दिलाय. शरद पवार यांच्या विरोधात सुभाष देशमुख निवडणूक लढण्याच्या तयारीत.
नऊमध्ये ते स्वतः केंद्रामधले मंत्री होते, राज्यामध्ये सत्ता त्यांची होती, प्रशासन पूर्णपणे त्यांच्या अधीन होतं आणि ते जे आता आरोप करतायत की शासकीय यंत्रणेचा दुरुपयोग, गैरफायदा घेतला जातो, मला असं वाटतंय की त्यावेळेस मी अनेक मतदारसंघामध्ये प्रवास केलेला आहे मतदानाच्या दिवशी. दुर्भाग्यानं आमचे कार्यकर्ते थोडेसे कमी पडत होते, किंबहुना आमचे कार्यकर्त्यावरती प्रचंड दबाव आणून बाहेर काढून अनेक ठिकाणी त्याचा दुरुपयोग झालेला आहे. आणि प्रशासनात सुद्धा मी तक्रार केली होती त्यावेळेस की अनेक ठिकाणी बोगस केलेलं आहे, त्याचं हे एक दोन ठिकाणी दाखवलं मी.